आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि एखाद्या बहिणीला प्रश्न विचारणं म्हणजे काय चुकीचं आहे? काय आज महाराष्ट्रात
आव्हाडजी, तुम्ही म्हणतायत चुकीचं नाही आहे, मात्र काही वेळापूर्वी भुमरे देखील म्हणजे सत्ताधारी नेते, सत्ताधारी गटातले नेते देखील त्या ठिकाणी येऊन गेले, त्यांना घेराव नाही घातला, मात्र विरोधकांना घेराव घातला जातोय. कुठेतरी हे तुमचं यश आहे असं म्हणावं का आणि अपयश आहे सत्ताधाऱ्यांचं असं म्हणावं का?
सत्ताधारी चुकलेले आहेत, सत्ताधाऱ्यांच्या चुकांमुळे महाराष्ट्रात आग लागलेली आहे, सत्ताधाऱ्यांच्या चुकांमुळे हे आंदोलक मुंबईपर्यंत आले. हे आधीच जर चर्चा जरांगे पाटलांशी केली असती, साहेबांशी, जरांगे साहेबांशी केली असती तर प्रश्न चर्चा आणि ते सोडवून सोडवला जाऊ शकतो. मुद्दामून मुंबईत बोलवायचं, त्यांचं जेवण बंद करायचं, त्यांचं पाणी बंद करायचं, त्यांचे हाल करायचे, तर हे होणारच आहे.
हम्म.
त्याच्यात काय
तर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जाणून बुजून या गोष्टी केल्या जात आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
जाणून बुजूनच केलं गेलं. लालबागच्या राजाला अन्न छत्रालयाला नाकार देणे हे कुठल्या माणुसकीच्या भावनेतनं केलं गेलं? आमच्याकडे पत्र आहे नाकारल्याचं.
बरं आव्हाडजी, हा घेराव घातल्यानंतर सुप्रिया सुळेंशी तुमचं काही बोलणं झालंय का?
आम्ही कालच सांगितलेलं, मराठा समाज अत्यंत जिद्दी आहे. गावागावातनं ते इतकं अन्न पाठवतील, इतकं अन्नदान करतील की मुंबई पुढचं महिनाभर घरी बसून जेवू शकेल इतकं अन्न त्या मराठे पाठवतील.
हम्म.
हे मराठे फार जिद्दीचे आहेत, फार ईर्ष्येचे आहेत.
आव्हाडजी, तुमची भूमिका आता पुढची काय असणार आहे विरोधक म्हणून?
विरोधक म्हणून आम्ही यांनी लगेच विधानसभेचं अधिवेशन बोलवावं, सर्वपक्षीय बैठक बोलवावी.
हम्म.
त्यांच्या आपापसातच ताळमेळ नाही,
हम्म हम्म.
या युती सरकारच्या आपापसातच ताळमेळ नाही. त्यांचे हस्तक सांगतात की अजित पवार रसद पुरवत आहेत, कोण म्हणतं एकनाथ शिंदे रसद पुरवत आहेत, त्यांच्या आपापसातच ताळमेळ नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.